क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात press media live.
Pune, Bandu Andekar टोळीवर पोलिसांनी केली मोक्का कारवाई. अनधिकृत वारकरी भवनवर पालिकेची तोडक कारवाई. पुणे येथील बंडू आंदेकर टोळीवर पोलिसांनी मोक्का कारवाई केली आहे. स्वतःच्या नातवाच्या हत्या प्रकरणात संपूर्ण आंदेकर टोळी आत आहे. मात्र आंदेकर टोळीने दमदाटी करून जे काही अनधिकृत बांधकाम केलं होतं, त्यावर आता कारवाईला सुरुवात झाली आहे. आंदेकर टोळीने नाना पेठेत वारकरी भवन बांधलं होतं, त्यावर आज पालिकेने तोडक कारवाई करायला सुरुवात केली आहे. बंडू आंदेकरची टोळी ही दमदाटी करून हफ्ता वसूल करायचे. त्या भागात असणाऱ्या मच्छी मार्केटमधून माया जमा करत असायचा. मात्र आता आंदेकर टोळीचा पुरता बंदोबस्त करायला सुरुवात केली आहे. आंदेकरने आपल्या भागात वारकरी भवन बांधलं होतं, मात्र महापालिकेचे नियम धाब्यावर बसवून. आज सकाळी महापालिकेची टीम गेली आणि वारकरी भवन परिसरात पोलीस बंदोबस्त लावून त्यांनी कारवाईला सुरुवात केली आहे. महापालिकेने नोटीस दिली नाही असं आंदेकरच्या वकीलचं म्हणणं होतं. मात्र आज महापालिका सगळा फौजफाटा घेऊन उतरली आहे. अनधिकृत वारकरी भवनवर तोडक कारवाई केली जाणार आहे. आंदेकर टोळीचं सध्या सोमा गायकवाड टोळीशी वैर पेटलं आहे. या टोळीने वनराज आंदेकरची हत्या केली होती. त्यानंतर सोमा गायकवाडच्या टोळीतील भावाची गेल्या आठवड्यात हत्या करण्यात आली आहे. आयुष कोमकर हत्या प्रकरणानंतर टोळी युद्ध पेटलं आहे. मात्र आंदेकर टोळीचा बंदोबस्त करण्यासाठी पुणे पोलीस प्रयत्न करत आहेत. खून करणे, खुनाचा प्रयत्न करणे यासारखे गंभीर गुन्हे या टोळीतील सदस्यांवर आहेत. आता महापालिकेने त्याने दादागिरी करून जे काही अनधिकृत उभं केलं आहे, त्यावर तोडक कारवाई करायला सुरुवात केली आहे. आज वारकरी भवनवर तोडक कारवाई करण्यात आली. मात्र अंधेकर टोळीवर मोक्का कारवाई झाल्यावर पोलीस ॲक्शन मोडवर आहेत.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.